शेतकरी कामगार पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला धक्का बसला असून भिंगारीमधील अनेक कार्यकर्त्यांनी सोमवारी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या सर्व प्रवेशकर्त्यांचे पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी या प्रवेशकर्त्यांचे पक्षाची शाल देऊन पक्षात स्वागत केले. दरम्यान आमदार प्रशांत ठाकूर यांनीही या प्रवेशकर्त्यांचे पक्षात स्वागत करून त्यांचा विश्वास सार्थ करणार असल्याची ग्वाही दिली. पनवेलचा विकासासाठी कटिबद्ध असलेले आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामे मतदारसंघात झाली असून त्यांच्या सक्षम नेतृत्वाखाली पनवेल विकासाच्या दिशेने वाटचाल करत आहेत. त्यांच्या या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून भिंगारीमधील शेतकरी कामगार पक्षाचे रोहित शिवकर, रोहित पावणे, प्रीतम पावणे तसेच मनसेचे विजय पवार, गणेश पवार, सुमित मढवी, सौरभ पवार, निखिल पवार, रणजित पवार, श्रावण पवार, यश गावडे, मोहन भोईर यांनी भाजपच्या विकासाचे कमळ हाती घेतले. या पक्षप्रवेशावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत, पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी नगरसेवक अजय बहिरा, तेजस कानपिळे, स्वप्नील ठाकूर, रुपेश परदेशी, जगदीश परदेशी, पंकज डावलेकर, सुरेश परदेशी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत करतो, परेश ठाकूर यांच्या वतीने स्वागत करतो आणि आपण ज्या उत्साहाने आणि विश्वासाने पक्षात प्रवेश केला आहे, आपल्या निश्चितपणे या आशा आकांक्षा आणि आपला योग्य तो सन्मान, मान सन्मान देण्याचा प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणे होईल. भविष्यामध्ये देखील काळुंद्रे गावातील किंवा या भिंगारी गावातील ज्या काही समस्या अडचणी असेल त्याला न्याय देण्याचं काम आमचे युवा नेते सन्माननीय परेश ठाकूर आणि आमच्या नगरसेवकाच्या माध्यमातून निश्चितपणे केलं जाईल. आपण या ठिकाणी ज्या आमच्या पक्षातील विश्वास दाखवला आणि ज्या आमच्या पक्षात प्रवेश केला त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून पक्षात स्वागत करतो आणि आपल्याला पुढील जीवनाच्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या 20 तारखेच्या परवाच्या निवडणुकीमध्ये आपण पक्षाची धुरा जी खांद्यावर घेतलेली आहे ती पक्षाची धुरा खांद्यावर घेऊन आपण अतिशय मनापासून या ठिकाणी काम कराल, पक्षाचं काम कराल आणि आमदार प्रशांत ठाकूर यांना या भिंगारी गावातून मनापासून या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने विजय करा अशी मला खात्री वाटते.